हा, या संतोष भैयाच्या प्रकरणात नुसतं गोड गोड बोलून फक्त भावनिक करायचं या महाराष्ट्रातल्या जनतेला की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, काहीच केलं नाही. कोणची प्रगती, कुठली प्रगती आहे? आंदोलन करायची वेळ आली, काय प्रगती आहे? उज्ज्वल निकम साहेबांची निवड करताय ना तुम्हाला, आरोपी धरताय ना, मोबाईल आणताय ना, आरोपी करता येत नाही आहेत, गाड्या पुरवणारे, घरं राहायला दिले त्या खून केल्याच्या नंतर आरोपीला कोणी, ते पोलीस आहेत त्यांना तुम्हाला सस्पेंड करून सह आरोपी करता येत नाही. आत्तापर्यंत कोणाची CID चौकशी, ईडीची चौकशी लागली नाही, यांच्या प्रॉपर्ट्या जप्त झालेल्या नाहीत. काय करताय, कोणाला शिकवताय तुम्ही आता? इतका खोटारडेपणा, इतका खोटारडेपणा नियतीला मान्य नाही.
कोण करतंय सगळं?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मी तर यामध्ये मी नाही तर पूर्ण गाव आणि आमचं पूर्ण कुटुंब या आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि इथे आज विविध गावाहून सुद्धा लोक सहभागी आहेत या आंदोलनामध्ये.
पण तुझी 12वीची परीक्षा आहे, तर महत्त्वाचा दिवस आहेत हे, ज्या काळामध्ये मानसिकदृष्ट्या स्टेबल असावं लागतं परीक्षेला जाताना. मान्य आहे की हे सगळं होत असताना देखील मग तू 12वीची परीक्षा पण देतेस.
मी त्या दिवशी पण म्हणलं होतं, परीक्षा म्हणजे माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला म्हणजे दुसरं काही दिसतच नव्हतं आणि जर आज ते आमच्यासोबत नाही आहेत, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय आणि झालेल्या घटनापासून आज देखील आम्ही एकच मागणी करतोय की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या. आणि मला आज घडीला हे वाटतंय की माझ्या परीक्षेच्या पुढे सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
पण या मागण्या अनेक तुला पण माहीत होत्या, तू अनेक दिवसापासून या यंत्रणेमध्ये लोकांना मागणी करतेस, व्यासपीठावरनं सुद्धा तू या संदर्भात जाहीर बोलली होतेस की कोणत्या प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या देशमुख कुटुंबीय म्हणजे तू स्वतः, तुझे घरचे सदस्य आणि अगदी गावातले लोक देखील मागत असताना प्रशासन पूर्ण करत नाही.
जे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत. सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल, अशा बऱ्याच खूप मागण्या आहेत. किंवा एक मुख्य पॉईंट आहे जो चाचानी मांडला आहे बी टीमचा किंवा जो सह आरोपी आहेत, या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या नाही आहेत. 2 महिने झालं तरी पण त्या पूर्ण होत नाहीयेत. त्यासाठी आम्हाला हे उचलावं लागलेलं पाऊल आहे आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग आहे.
आज काय
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील तुम्ही गेला होतात. मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही का? आणि त्यांनी दिलेला शब्द मग नेमकं उपोषणाला का बसावं लागतंय?
म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू. जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर आहे, आज देखील आमचा विश्वास सर्वांवर आहे, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच मागणी आहे.
पण दोन पातळीवरचा लढा आहे आज.
वैभवी.
एक पातळीवर कुटुंब मागच्या 70-75 दिवसापासून म्हणजे कुटुंबातील करता माणूस गेला, गावातला.